नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया खुशखबर, गणेशोत्सवानिमित्त शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन व निवृत्ती वेतन आगाऊ रक्कम. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना ऑगस्ट महिन्याचे वेतन व निवृत्ती वेतन 1 सप्टेंबर 2025 ऐवजी 26 ऑगस्ट 2025 रोजी आगाऊ देण्यात येणार आहे. गणेशोत्सव हा राज्यातील सर्वात मोठा सण असून कर्मचारी व निवृत्ती वेतनधारक यांना या दिवशी सण साजरा करण्यासाठी कोणतीही आर्थिक अडचण येऊ नये यासाठी शासनाने हा निर्णय घेतला आहे. शासन निर्णयातील महत्त्वाचे मुद्दे. ऑगस्ट 2025 महिन्याचे वेतन व निवृत्ती वेतन दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी अदा करण्यात येईल. या निर्णयामध्ये सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, अनुदानित शैक्षणिक संस्था, कृषी विद्यापीठे आणि त्यांना संलग्न संस्था यांचा समावेश आहे. संबंधित कोषागार कार्यालयांनी व लेखा कार्यालयांनी वेतन व निवृत्ती वेतन आगाऊ देण्याची तयारी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. सर्व विभागीय लेखा नियंत्रक व कोषागार अधिकाऱ्यांनी तातडीने कारवाई करावी असे शासनाने स्पष्ट केले आहे. नागरिकांसाठी दिलासा. गणेशोत्सवाच्या दिवसात शासकीय कर्मचारी व निवृत्ती वेतनधारकांना आर्थिक सोय उपलब्ध व्हावी याकरिता दरवर्षीप्रमाणे यंदाही वेतन व पेन्शन आगाऊ दिले जात आहे. यामुळे लाखो कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.